नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष सुरेश आप्रे. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak YouTube चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पनवेल एक्सप्रेस ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी गुरुवार दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर सतरा हजार सहाशे चौदा हजूर साहेब नांदेड पनवेल एक्सप्रेस ही रेल्वे हजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पनवेल रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. तेव्हा एकूण सहाशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण पंधरा रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण चौदा तास आणि पंधरा मिनिट लागतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे आणि ही दररोज धावणारी ट्रेन आहे. नांदेड रेल्वे स्टेशनचा कोड आहे एन ई डी आणि पनवेल रेल्वे स्टेशनचा कोड आहे पी एन व्ही एल. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम हजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन पूर्णा जंक्शन येथे संध्याकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे दोन मिनटं थांबते आणि सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण तीस किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. सात वाजून अठरा मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे परभणी जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबते आणि सात वाजून वीस मिनिटांनी संध्याकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही रेल्वे निघते. तेव्हा एकूण अठ्ठावन्न किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. सात वाजून चोपन्न मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे गंगाखेड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनटं थांबून पुन्हा सात वाजून पंचावन्न मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण त्र्याण्णव किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. आठ वाजून पन्नास मिनिटांनी रात्री ही रेल्वे परळी वैजनाथ ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे एकूण पंधरा मिनटं ह्या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नऊ वाजून पाच मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे बावीस किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो. दहा वाजून चाळीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे लातूर रोड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे वीस मिनटं थांबते आणि रात्री अकरा वाजता पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे पंच्याऐंशी किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. अकरा वाजून तीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे लातूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनटं ही गाडी थांबते आणि अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण दोनशे अठरा किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे उस्मानाबाद ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी दोन मिनटं थांबते आणि पुन्हा बारा वाजून पन्नास मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो आणि ह्या रेल्वेने दोनशे सत्त्याण्णव किलोमीटरचा प्रवास तेव्हा पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे एक वाजून तेहतीस मिनिटांनी रात्री बार्शी टाऊन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं ही गाडी थांबते आणि एक वाजून पस्तीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण तीनशे तेहतीस किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो.
दोन वाजून तीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे कुर्डुवाडी जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनटं थांबून पुन्हा दोन वाजून पस्तीस मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण तीनशे एकाहत्तर किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. पहाटे चार वाजून दहा मिनिटांनी ही रेल्वे दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे पाच मिनटं थांबते आणि चार वाजून पंधरा मिनिटांनी पहाटे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही रेल्वे निघते. तेव्हा एकूण चारशे एकोणऐंशी किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. पाच वाजून पंचवीस मिनिटांनी पहाटे ही गाडी पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनटं ह्या स्टेशनवर ही गाडी थांबते आणि पाच वाजून तीस मिनिटांनी पहाटे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण पाचशे चोपन्न किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी पहाटे ही रेल्वे चिंचवड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा पाच वाजून पन्नास मिनिटांनी पहाटे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण पाचशे एकाहत्तर किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. सहा वाजून आठ मिनिटांनी सकाळी ही रेल्वे तळेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं ही गाडी थांबते आणि सहा वाजून दहा मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण पाचशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. सात वाजून पस्तीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे कर्जत ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनटं ही गाडी थांबते आणि सात वाजून छत्तीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण सहाशे शेहेचाळीस किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. आठ वाजून पस्तीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे पनवेल ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर सहाशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.